नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला पोलीस अर्जुनला कोणतीही मदत करत नसल्यामुळे तो बेहाल झालेला असतो. घरी न जाता रात्रभर तो पोलीस स्टेशन बाहेरच बसून राहतो. दुसरीकडे प्रिया विनाकारण सायलीविरुद्ध सुभेदारांचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा मधुभाऊंचा ताबा सुटतो आणि ते तिला कानाखाली मारायला जातात. मात्र ते स्वतःला आवर घालतात. तेव्हा प्रिया बोलते की तुम्ही मलाच मारणार, दरवेळी सायलीला तुम्ही पाठीशी घालत आलात, ती अशा चोऱ्या करत राहिली आणि तुम्ही तिला काही बोललात नाही. मधुभाऊ तिला बोलतात की सायलीविरुद्ध मी एक चकार शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही. घरातले सगळे प्रियाला गप्प बसवतात, तेव्हा तिला आणखी राग येतो. पण यावेळी प्रताप मध्ये पडून बोलतो की आम्हाला खात्री आहे सायली असं काहीच करणार नाही का, आणि चोरीच तर तू बोलूच नकोस, कारण यापूर्वी तू घरात काय काय पराक्रम केलेस हे पुराव्यानिशी सिद्ध झालं आहे. प्रताप प्रियाला तिने आणि अस्मिताने मिळून कसा सायलीच्या बॅगेत हार लपवलेला आणि तिच्यावर चोरीचा आळ घेतलेला याची आठवण करून देतो. तेव्हा तिची बोलती बंद होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन घरी न आल्यामुळे कल्पनाला चैन पडत नसते. प्रताप तिचं आणि अर्जुनचं फोनवर बोलणं करून देतो, जे मागून प्रिया ऐकत असते. अर्जुन घरात असल्यावर त्याच्याकडे नीट बघत नाही आणि तो डोळ्यासमोर नाही तर हिला चैन पडत नाही असं तिचं मनातल्या मनात बोलणं चालू असतं. दुसरीकडे जेव्हा पोलीस सकाळी येतात तेव्हा त्यांना समजतं की अर्जुन घरी गेलेलाच नाही. तेव्हा ते त्या छोटीशी मदत म्हणून CCTV footage दाखवतात, ज्यामध्ये सायली आणि किडनॅप झालेला मुलगा एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर सायली त्याला पुढे घेऊन जाते. याच्या पुढचे फुटेज पोलिसांकडे नसतं. अर्जुन त्याच्यावर ओरडतो की तुमच्याकडे पुढचे पुरावे नाहीत आणि केवळ संशय म्हणून तुम्ही माझ्या बायकोला अटक करू शकत नाही. पण पोलीस त्याला अजिबात जुमानत नसतात. तेव्हा आता मी पुरावे घेऊनच येणार अशी शपथ घेऊन अर्जुन तिथून निघून जातो. जाता जाता पोलीस अर्जुनला लोकेशन सांगतात, त्याची त्याला मदत होणार असते. अर्जुन त्या लोकेशनवर पोचतो आणि एका गोळा विकणाऱ्या बाईला किडनॅप झालेल्या मुलाबद्दल प्रश्न विचारतो. पण ती बाई त्याला काही सांगायला तयार नसते. तेव्हा अर्जुन तिला धमकी देतो की मी पोलीस नाही, पण तुमची ही गाडी कधीही बंद करू शकतो. त्या बाईचं त्या गाडीवरच पोट असतं, त्यामुळे ती घाबरते आणि भळाभळा सगळं खरं सांगून टाकते. दोन गुंड आलेले, त्या दोन मुलांनीच त्या मुलाला माझ्याकडे ठेवलं आहे. मी आधी नाही म्हणत होते तेव्हा त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, असं ती बाई त्याला सांगते. ती आपल्या नवऱ्याला त्या मुलाला घेऊन यायला सांगते. ती बाई तिचा जबाब नोंदवते, पण पोलीस अर्जुनवरच उलटा आरोप करतात की त्याने पैसे देऊन त्या बाईला बोलावलं आहे. तेव्हा चैतन्य त्या किडनॅप झालेल्या मुलाला घेऊन येतो. मुलगा सगळं खरं सांगतो आणि सायली खूप चांगली असल्याचं कबूल करतो. त्यामुळे सायलीला सोडल्याशिवाय पोलिसांकडे पर्याय नसतो. सायलीला पाहताच मुलगा खूप खुश होतो आणि तो रडू लागतो की तू मला सोडून कुठे गेली होतीस, मला माझ्या आईकडे जायचं आहे. तो मुलगा सायलीशी एवढं मनमोकळेपणे बोलतोय हे पाहून पोलिसांना सुद्धा सायली निर्दोष असल्याची खात्री पटते.